राज्य सरकारनं कारवाईचा बडगा उगारताच टँकर चालकांनी संप मागे घेतलेला आहे. मुंबईतील टँकर चालकांचा संप अखेर मिटलेला आहे. संप मागे घेतल्यामुळे आता मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. पण पाहतोय अखेर गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेला टँकर असोसिएशनचा संप, टँकर चालकांचा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे आणि यामुळे मुंबईकरांना दिलासा मिळालेला आहे.
मी एक आमदार म्हणून असोसिएशनच्या मागे खंबीर राहण्याचं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. मुंबई महानगरपालिका जे नोटिसा दिलेले होते ते सगळं मागे घेत आहेत. याच्या पुढे असोसिएशन टँकर असोसिएशनला कुठल्याही मेंबरला कुठलाही त्रास होणार नाही याची गवाही माननीय आयुक्तांनी आज दिलेली आहे. आणि ट्रॅफिकचे जे समस्या आहेत, जे फाईन मारतात त्याच्याबद्दल एक दोन दिवसात मुंबई कमिशनर, पोलीस कमिशनरना आम्ही सर्व जाऊन भेटणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांशी भेट घेणार आहे.
आपण पाहतोय गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेला संप टँकर चालकांचा अखेर मागे घेण्यात आलेला आहे आणि आयुक्त मुंबई मनपा आयुक्तांनी कारवाई कर न करण्याचं आश्वासन देताच टँकर चालकांनी हा संप मागे घेतलेला आहे. खरं तर राज्य सरकारनं कारवाईचा बडगा उगारताच हा संप मागे घेण्यात आलेला आहे. मुंबईतील टँकर चालकांनी संप अखेर मागे घेतलेला आहे. तसंच आपल्या इतर मागण्यांसाठी आता टँकर चालक असोसिएशन थेट कोर्टात धाव घेणार आहे, कोर्टात याचिका दाखल करणार आहे. तर या सगळ्या संदर्भातच अधिक अपडेट्स जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत आहेत. शुभम, गेल्या चार दिवसांपासूनचा टँकर चालकांचा संप तर आता मिटलेला आहे, मात्र नेमकं कारण काय सांगता येत आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रा राज्य सरकारनं कारवाई करणार अशी चिन्ह दिसताच टँकर असोसिएशनने कुठेतरी नमतं पाऊल घेतलंय असं म्हणता येईल आपल्याला?
स्नेहा, खरं तर संप जो आहे मागील चार ते पाच दिवसांपासून सुरू होता आणि मुंबईकरांचे प्रचंड हाल जे आहेत या संपामुळे झाले होते आणि त्याचमुळे कुठेतरी हा संप मागे घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं झालं होतं. सोबतच बघायला गेलं आत्ताच संप मागे घेण्यात आलेला आहे आणि अवघ्या काही वेळातच मुंबईमध्ये टँकर्सनी पाणी व्यवस्था जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. खरं तर याच ठिकाणी जे आहे संप जो आहे मागे घेण्याची घोषणा जी आहे ती घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकतो जशा जशी बैठक संपली आहे, बैठक संपल्यानंतर अनेक असोसिएशनचे कार्यकर्ते जे आहेत इकडनं निघून गेलेले आहेत आणि सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी जे आहे त्या ठिकाणावरून निघून गेलेले आहेत. खरं तर नवीन धोरण जे आहे केंद्र सरकारने घेतलेलं होतं त्याची त्याबद्दल जे आहे त्याच्या विरोधात जे आहे हे संप जे आहे ते पुकारण्यात आलं होतं आणि नुकतीच भूषण गगराणी यांच्यासमवेत बैठक जी आहे ती देखील त्यांच्या सोबत झाली होती आणि त्यानंतर त्यांनी आश्वासित केलेलं आहे. सोबतच पंधरा जूनपर्यंत कोणतीच कारवाई जी आहे ती आम्ही करणार नाही असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये थेट धाव घेणार आहेत, कारण की केंद्र सरकारकडनं ही नियमावली जी आहे ती लागू करण्यात आली होती आणि त्याचाच मुळे जे आहे संपूर्ण टँकर्स असोसिएशनला जो आहे संताप जो आहे तो झाला होता आणि त्यामुळेच हा संप जो आहे तो पुकारण्यात आला होता आणि हा आता संप जो आहे मागे घेण्यात आलेला आहे. संपूर्ण मुंबईकरांना जे आहे आता सुरळीतरित्या पाणी जे आहे मिळणार आहे. स्नेहा,
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचं शुभम की टँकर असोसिएशन जे आहे, टँकर चालक असोसिएशन आता कोर्टात सुद्धा जाणार आहे आपल्या वेगळ्या मागण्यांसाठी. तर कोणत्या या त्यांच्या मागण्या आहेत ज्यासाठी कोर्टाची पायरी ते लोक चढणार आहेत?
अर्थातच याची संपूर्ण जे काही मागण्या त्यांच्या असणार आहेत त्या आता पुन्हा एकदा ते दोन ते तीन दिवसात मांडणार आहेत असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. पुन्हा एक त्यांची पत्रकार परिषद जी आहे जी होईल ज्याच्यामध्ये त्यांचे वकील कोण असतील आणि कोण ह्या केसचा लढा लढणार सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल ते जाहीर करणार आहेत. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय मुंबईतला टँकर चालकांचा संप जो आहे मागे घेण्यात आलेला आहे. खरं तर टँकर चालकांचा संप सुरू असल्यामुळे मुंबईत पाण्या वाचून हाल होत होते, मात्र आता हा अखेर संप मागे घेण्यात आला आहे.